नमस्कार मित्र हो, Sam's Art&Education या यूट्यूब चॅनलवर आपले अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 5 अगदी महत्त्वपूर्ण मराठी वाक्यप्रचार. पहिला वाक्प्रचार आहे तारांबळ उडणे. अर्थ आहे खूप गडबड उडणे. आता आपण वाक्य पाहूयात. घरी अचानक पाहुणे येताच आईची तारांबळ उडाली. मित्रो, दुसरा वाक्प्रचार आहे डोळा लागणे. याचा अर्थ आहे झोप लागणे. वाक्य पाहूयात. सकाळपासून शेतात खूप काम केल्याने बाबाचा रात्री लवकर डोळा लागला. तिसरा वाक्यप्रचार आहे स्वप्न साकार होणे. याचा अर्थ आहे स्वप्न पूर्ण होणे. वाक्य: भारतीय क्रिकेट संघाने 2020 विश्वविजेता होण्याचे स्वप्न साकार केले. चौथा वाक्यप्रचार आहे अंगावर काटा येणे याचा अर्थ आहे खूप भीती वाटणे. वाक्य पाहूयात. अचानक समोर मोठा साप पाहताच संकेतच्या अंगावर काटा आला. पाचवा व शेवटचा वाक्प्रचार आहे पारा चढणे. अर्थ आहे खूप राग येणे. वाक्य पाहूयात. माझ्याकडून एखादी चूक झाली तर बाबांचा लगेच पारा चढतो. धन्यवाद मित्र हो. मित्र, अशाच प्रकारच्या एज्युकेशनल व्हिडिओजसाठी आत्ताच आमचे Sam's Art&Education हे यूट्यूब चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल बटन दाबायला अजिबात विसरू नका.